नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षेच्या या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलो आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की मॅडम सुरुवात कशी करू, तयारी कशी करू, आतापासून अभ्यास केला तर चालेल का, शेवटी शेवटी परीक्षेच्या वेळेपर्यंत अभ्यास कव्हर होईल का, शाळेचा अभ्यास पण आणि नवोदयचा पण अभ्यास कसा मॅनेज करू. म्हणजे बऱ्याचशा पाचवी, सातवी, आठवी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांचे हे प्रश्न येत होते, तर त्यांसाठी हा एक व्हिडिओ आहे, तर तो बघा. तर नवोदय परीक्षेची तयारी कशी आणि कधीपासून सुरू करावी, तर यासाठी काही स्टेप्स आहेत. तर पहिला प्रश्न आपल्याला तयार होतो, तयारी कधीपासून सुरू करावी, बरोबर, रोज किती तास अभ्यास करावा आणि नेमकं काय करावं. आता तुमचं एवढं सगळं नवोदयविषयी तुम्हाला माहिती मिळाली आहे, तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला इथे देते, तयारी कधीपासून सुरू करावी. तर तयारी तुम्हाला आताच करायची आहे, आतापासूनच करायची आहे. मग तुम्ही म्हणणार की परीक्षेला इतका टाइम बाकी आहे मॅडम, अजून परीक्षेचं काही नोटिफिकेशनच नाही आलंय, तर आम्ही आतापासून का करावं? तर यासाठी सांगते, कारण की कोणत्याही युद्धाला जाण्यापूर्वी युद्धाची पूर्वतयारी करणं आवश्यक असतं. तुम्ही डायरेक्ट मैदानात उतरणार तर तुम्ही युद्ध हरण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे तुम्हाला तुमचे वेपन्स रेडी ठेवायचे आहे. आता पाचवीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या अभ्यास करण्याच्या टेक्निक्स ह्या वेगळ्या असणार आहेत, सातवीच्या विद्यार्थ्यांच्या वेगळ्या असणार आहेत, दहावीच्या विद्यार्थ्यांच्या ह्या वेगळ्या असणार आहेत, कारण की आपल्याला प्रवेश हा पुढील वर्गासाठी मिळवायचा आहे. तर प्रत्येकाचा अभ्यासक्रम हा थोड्या लेवलला काठिण्य पातळी ही बदलत जाणार आहे. आता तुम्हाला शाळेच्या अभ्यासासोबत पण ह्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुरू करायचा आहे शालेय, तर त्यासाठी माझं एक सांगणं असेल की तुम्ही आत्तापासून जर सुरुवात केली ना तर तुम्हाला फायद्याचं कसं ठरणार आहे, कारण की तुमचं रोज एक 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 स्टेप ही गाठली जाईल. नंतर तुम्हाला रिव्हिजनसाठी, क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी, क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्यासाठी, प्रिव्हियस क्वेश्चनचं अनालिसिस करण्यासाठी खूप सारा टाइम भेटणार आहे. आता रोज किती तास अभ्यास करावा, तर पाचवीचे विद्यार्थी आहेत त्यांनी साधारण एक ते दोन किंवा तीन तासापर्यंत अभ्यास करावा. जे सातवीचे विद्यार्थी, जे आठवीचे विद्यार्थी आहेत नववीच्या प्रवेशासाठी त्यांनी साधारण तीन ते चार तास अभ्यास करावा. आणि जे दहावीचे विद्यार्थी आहेत, आता साहजिक आहे नववी तुम्ही पास आउट झाले, दहावीचं खूप सारं बोर्डाचे पेपर्स असणार आहेत, म्हणून दहावीचा खूप सारा लोड आहे आणि त्यानंतर तुम्हाला अकरावीचा प्रवेश मिळवायचा आहे, तर मग त्यासाठी एक्स्ट्रा टाइम तुम्हाला मिळणार नाहीये. तर रोज तुम्ही एक एक दीड दोन तास जरी अभ्यास केला तरी सफिशियंट आहे.
आता नेमकं काय करावं हा मोठा प्रश्न आहे. आता ठीक आहे, आम्ही दोन तास अभ्यास करू, चार तास करू, तीन तास करू, तुमच्या तुमच्या कपॅसिटीनुसार तुम्ही अभ्यास करणार आहात. पण नेमकं काय करावं ह्या अभ्यासामध्ये? तर लक्षात घ्या, सहावीच्या विद्यार्थ्यांनो, जे सहावीच्या सहावीसाठी जे प्रवेश मिळवणार आहेत त्यांच्यासाठी सांगते. तुम्हाला तीन विषय आहेत. पहिला आहे मानसिक क्षमता चाचणी, दुसरा अंकगणित, तिसरा भाषा. आता मानसिक क्षमता चाचणीवरती एकूण प्रश्नांची संख्या, एकूण गुण हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. अंकगणितासाठी एकूण गुण, प्रश्नांची संख्या आपण पाहिलं होतं. भाषा विषयासाठी एकूण गुण, प्रश्नांची संख्या आपण पाहिलं होतं. तर आता तुम्ही काय करायचं, तर आता हे मानसिक क्षमता चाचणी ना, यामध्ये तुम्हाला दहा भाग विचारणार आहेत. तर तुम्ही काय करायचं, रोज एकच भाग सॉल्व्ह करायचा. म्हणजे एका भागामध्ये तुम्हाला चार प्रश्न विचारले जातात ना, रोज तुम्ही चार क्वेश्चन असे टाइमपास म्हणून सॉल्व्ह करायचे. आज चार क्वेश्चन सॉल्व्ह केले, उद्या पाच क्वेश्चन सॉल्व्ह केले, नंतर तुमची कपॅसिटी वाढणार. क्वेश्चन पाहिला पाहिला तुम्हाला कळायला पाहिजे की हा कशा संदर्भात विचारलाय. एक नुसतं जस्ट तुम्हाला गो थ्रू करायचं आहे. Then गणितामध्ये पण तुमचे जे बेसिक्स आहेत गणिताचे, म्हणजे पदावल्या असू देत, पाढे असू देत किंवा वर्गमूळ संख्या, स्क्वेअर रूट, ह्या ज्या हे जे बेसिक आहे तर हे मॅथमॅटिक्सचं तुमचं आता तुम्ही कव्हर करून घ्यायचं आहे. आता कव्हर केलं म्हणजे कसं तुमचं शाळेचा अभ्यासाचा पण तुम्हाला जास्त लोड नाही येणार आणि सुट्ट्यांमध्ये तुम्हाला एक नवीन गोष्ट शिकायला पण मिळणार. आणि त्यानंतर उतारे, तर तुम्ही रोज तुमच्या पुस्तकांमधलं म्हणजे जे नवे असू देत किंवा जुने असू देत, एक पाच पाच दहा दहा ओळींचे उतारे घ्यायचे, वाचायचे, त्याच्यावर प्रश्न तयार करायचा, ते प्रश्न सॉल्व्ह करायचे. ह्याने काय होणार ना, ह्याने तुम्ही अभ्यासाच्या टच मध्ये राहणार आणि तुम्हाला असं मरगळ पण नाही येणार. म्हणजे तुम्ही सुट्ट्या फार एन्जॉय जास्त केल्या तर नंतर तुम्हाला फार लोड येणार की यावर्षी ही परीक्षा आहे, स्कॉलरशिप आहे, एम टी एस आहे, एन टी एस आहे, नवोदय आहे, तर कसं करू. तर थोडं थोडं रोज तुम्ही अर्धा पाऊण तास, एक तास जर ह्या गोष्टींसाठी वेळ दिला ना तर ते तुम्हाला फायद्याचं ठरेल. आणि आता ह्या प्रश्न सोडवताना तुम्हाला काही टिप्स आहेत. पहिलं म्हणजे तुम्ही मागील वर्षाच्या ह्या प्रश्नपत्रिका आधी बघून घ्यायच्या. रोज दहा मिनिटं मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका चाळत राहायच्या की मागच्या वर्षी हे क्वेश्चन आले होते, आता पुढच्या वर्षी कसे येऊ शकतात, ही संभाव्यता तुम्ही त्यामधून बांधू शकतात. त्यानंतर त्याच्याने तुम्हाला काय होईल, टाइम मॅनेज करता येईल. जर तुम्ही रोज एक ते दीड तास म्हणजे दहा मिनिटं ते रिझनिंगचे क्वेश्चन सॉल्व्ह करतायत, उतार्यांवरचे सॉल्व्ह करतायत, मॅथ्सचे सॉल्व्ह करतायत, तर तुम्हाला एक टायमिंग कळेल की तुम्हाला कोणत्या विषयाला जास्त वेळ लागतोय, कोणता विषय तुमचा पटकन होतोय, जो विषय तुम्हाला कठीण वाटतोय तर त्यासाठी तुम्हाला पुढे जास्त टाइम द्यावा लागेल ना, मग तुम्हाला टाइम मॅनेजमेंट करणं त्यामध्ये सोपं होईल. त्यानंतर परीक्षेच्या आधी तुम्हाला रिव्हिजन देणं पण सोपं होईल, कारण की एक सहा महिन्याचा ड्युरेशन असतो ना की त्या त्यामध्ये आपण अभ्यास करत असतो. सहा महिन्यानंतर आपला पेपर होणार आहे आपल्याला माहिती असतं.
तर शेवटचे एक दोन महिने जे असतात ना ते प्रॉपर तुम्हाला रिव्हिजन द्यायला कामी येतील. म्हणून मी सांगते की आतापासूनच अभ्यास करायला सुरुवात करा, ह्या सुट्ट्यांपासूनच. आणि स्रोत काय वापरावे, आता हा सगळा अभ्यास तुम्ही सांगितला आणि अभ्यास कसा करायचा हे देखील सांगितलं, पण यासाठी स्रोत काय वापरायचं तर तुम्हाला एन सी आर टी चे जे बुक्स आहेत ना ते कंपल्सरी वाचायचे आहेत. म्हणजे सपोज तुम्ही सहावीच्या वर्गासाठी प्रवेश मिळवणार आहेत तर पाचवी एन सी आर टी म्हणजे पाचवीच्या एन सी आर टीचं मॅथ्सचं बुक, लँग्वेजचं बुक आणि रिझनिंगचं बुक तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. आणि मागील वर्षाच्या क्वेश्चन पेपर ह्या मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. तोपर्यंत तुम्हाला क्वेश्चन कसे तयार होतात, कुठून येतात, ते तुमच्या पुस्तकातून सॉर्ट आउट होत आहेत की नाही हे कळणारच नाही. म्हणून मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे, तुम्हाला काही अडचण असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही तुमच्या शंका असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल पण आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन मेसेज करू शकतात किंवा त्यावर आम्ही नवनवीन व्हिडिओज टाकत असतो, त्याच्या लिंक्स दिलेल्या असतात, त्या तुम्ही गो थ्रू करू शकतात. ठीक आहे, धन्यवाद.